झालं काय? अरे रडत होत काय तू? काय काय? अरे अरे याला काय झालंय?
सोड वर.
तू जावला काय? चला आता दुसरी टोकरी बी घेतली. बाबा एवढी खुर्ची घेऊन ये.
हा.
आता परत एक गिराईक आलतं, ते टेम्पोवाला गेला आणि परत एक आलतं, त्यांनी बी तीन किलो नेलेत. करून करून आता एवढेच राहिलेत. बघू आता संध्याकाळपर्यंत किती होते. राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता मोटर झाली बरं चालू. बाबा आहे ना त्या तिथं हुसहुसा निघला होते, बसू राहिलेत. बाकी आता पाणी झालंय चालू. किती वेळ टिकते काय माहिती. आपला हौद भरला का आपलं काम झालं बरं का, पण हौद भरूस तर बी टिकली पाहिजे ती. चला हा या हौद भरलं सांगा बाबांना आता. चालू बाबा, मग ते बंद करा.
हा. हा?
तिकडं भरलंय, तिकडं भरून गेलंय
अरे रे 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 रे, आणि ते जाऊ पाणी करते.
ते. सड सडायला नको मला ते म्हणायचे.
नाही नाही, काय नाही होत.
किती वेळांचा बंद झाली का बंद केली अजून? टाकी चालू आहे का?
टाकी चालू आहे.
मी काय पळायला गेलो होतो, मोटर चालू केली.
काय बरं ते टाकी खाली पडत आहे पाणी.
ह्यो म्हणला मी उठतो मोटर चालू झाल्यावर.
अय भाऊ,
थांबतो
साडे अकराला झोपलोय म्हणला, तिने अलार्म लावलं, पंचवीस मिनिटं झोपतो.
आहे. मी बारा बारा एकच्या टायमाला उठे.
याला अलार्म वाजला नाही, काय नाही.
वाजला नाही
हे पाईप लावले.
मला काय माहित, मी झोपलो.
काय माहिती, मला ऐकू नाही आला.
बारा एकच्या टायमाला पाईप लावली तर गाडी गेली.
अलाराम ऐकू आलता का तुला बारा वाजता? ज्याला उठायचं ते नाही, दुसरंच उठून बसलं.
नाही नाही,
काय गाड्या सगळा घोळ जाऊ
बारा एकच्या टायमाला पाईप लावले मी. ती गाडी गेली ना पोलिसाची, तेव्हा पाईप लावित होतो मी.
तुम्ही. हा का?
हम्म.
मी झोपलो होतो, मला
आणि लावून तसंच झोपलो आणि मग थेट आता उठलं मग आज हा.
फुल भरला आता देव, फुल भरला. मारी ती कशी मारी ती त्याला, मादीच होती ती मारणारी.
मालक तिकडे येत.
चला भाऊ झाली बोनी आता.
आलं ते
आता गेला गिराईक आंबा घेऊन शंभरचे दीड किलो.
नाही नाही, अजून तेच येत.
मग इलेक्ट्रॉनिक काटा आणू का? इलेक्ट्रॉनिक आणू का? हे याला
भराय नाही कशाला आमच्या गेले.
जा कशाला.
अहो ते काय होतं, ते असं झालं ना, हे एक पळत एक वजन टाकलं का त्याच्यामुळे इकडं आंबे टाकू तास धरून बसावं लागत का बरे.
सीझन
इलेक्ट्रॉनिक घरी आहे काटा.
किती नेल तिने?
दीड
केवढी? शंभर.
एकशे वीस चालू आहे, पण ते मग आपल्याला घरी येते, घरचे आंबे त्याच्यामुळे येतात का नाही पल्लून ते गोठ्यावर गेलेत आंबे घेऊन. चला आता दुसरी टोकरी बी घेतली बाबा, एवढी खुर्ची घेऊन या.
हा.
यातले ना आता बाहेर काढून ठेवावं लागते, मोठले मोठले बाकीचे मग बारकले ते बसत नाही, ते मग याच्यातच ठेवायचे. चला भाऊ अशा प्रकारे लावलंय आपण दुकान. आता गाड्या लय फास्ट चालल्यात भाऊ इथून. बसलोय आता, बाबा म्हणले तर सोबत बसतो मी, इथं बसलेत मोबाईल बघत आता मस्त पैकी. ना ते प्लायवूडला आहे ना असं नळी लावायची साईडनी, ते काय होतं प्लायवूड वरून खाली पडून राहिले, ते नळी लावली कडेनी, त्यात अडकून जरी बसते ना तर खिळे आणायला चाललोय मी, घेतो लावून तेवढे आंबेवाले.
Pranit Pawar Vlog आंबेवाले.
<laughs> हो या ही बॉर्डर बसवायची होती मला, बसवली आता. आता आंबा आहे ना इथून पडायचा नाही. चला तिकडून चालू करायची इकडे बघ ना, मोठ मोठे लावा आधी.
ये चल ना मग लावून लावू लागणार.
बरं बरं बाबा अजून असले तर आणा ना आडी.
आणतो लगेच आणतो.
बाबा आता तिथं बसलो होतो, पाऊस झालाय सुरू.
मला वाटलं की
आंबे भिजायचे नाही ना मम्मी, काय नाही व्हायचे भिजल्यावर. पाऊस आहे काय हळूहळूच येतोय बरं का, बारीक उग. गिराईक बी नाही आहे आता, सकाळी झालं गिराईक. किती सात आठ किलो आंबे गेलेत. बघू आता अजून होतं का नाही. आता दिवसभर तिथंच ठेवणार आहे, आता काही काढणार नाही. आबळ आलेलं आहे तसं, आता लागलाय पाऊस झालाय चालू. राजहंस काय म्हणतात? काय रे काय हा कशा पळत आल्या, सगळं खाली पडलंय. गौरव मी नाही टाकणार, ते खाऊन घ्या आधी सगळं, ते खाऊन घ्या आधी मग टाकतो तुला. जाय तसं नाही टाकणार मी. ती लगेच आली पळत, तिला वाटलं खायला टाकलं. हे किती पडलं इथं बघा बरं, ते बघ तिला किती पडलंय तिथं खायला तरी माग ती. आलं काय गिरायक आलं आलंय, तेच गिरायक आलं. त्यांना थोडे मोठ्याला लागू राहिले तर दोन चार किलो मोठे काढायचे आंबे. बघा ना अजून बघा ना, याच्यात त्यात नसते ना काल ठेवलेले याच्यात.
नाही काय हे हे लहान.
बघू आता किती घेते काय
जा जा मग बाजार एवढे घेत मग. ठीक आहे, कच्चे आहेत काही मग.
त्या गाडीवाल्याने नेले. अजून एक थांबली बाबा. अरे एवढे आंबे लावू लाग नाही इथं मला. अजून एक गाडी थांबली. हे असं होतं पळापळ होती मग एकट्याची पळापळ.
हा
चला भाऊ आता परत एक गिराईक आलं, ते टेम्पोवाला गेला आणि परत एक आलं, त्यांनी बी तीन किलो नेलेत. करून करून आता एवढेच राहिलेत. बघू आता संध्याकाळपर्यंत किती होतात. हे गाडी संपली आहे ना आता, उद्या उद्या झाली तर ठीक आहे,
आता दुसरं
उद्या कसं होईल?
नाही तर
कालच ते लावलं.
नाही आंबे संपले ते नाही, ते नाही पिकलेले ते
उद्या रात्रीतून काय सांगता नाही. खराब खराब आता हे साईडलाच काढून ठेवले ते, आता हे नाही विकायचे. असे खराब देऊन काय उपयोग नाही, आपण खाऊ. झालं काय? अरे रडत होत काय तू? काय काय अरे अरे याला काय झालं? एवढं कुठं आरडतोय बाबा ह्यो, बघा ना.
गोल्या.
नाही काय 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 सोडून दे बरं त्याला.
सोड बर.
इच्छू चावला काय?
सोड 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 सोड.
सोडलंय त्याला.
रुसलाय रुसलाय रुसलाय, धर धर, रुसलाय.
असा कसा रुसला ह्यो? काय झालं काय झालं तुला?
रुसलाय, धर धर धर. काय रे?
काय झालं?
बस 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 बस.
काय ये जायला काय झालं? झालं मग माझ्याकडे यायचं नाही काय?
झोप झोप.
काय येत यायचं गोले, येत यायचं गोले.
अरे
त्याला भूक लागली, त्याला खायला टाकलं का पण?
हा.
गोल्या काय झालं भाऊ?
गप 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 गप.
हा काय झालं भाऊ?
चल चल, बस बस.
बाबा या बरं इकडं. काय झालं बघा त्याला, ते लई एवढं राहिलंय. चावलं बिवलं काय काही ते इंचू बिंचू टाचलं असलं तर त्याच्यामुळं बी इथं बसलेला होता आणि त्याला हात लावला तेव्हा का देव.
कुठं होतं ते? हे इथं होतं. ये इकडं सोड बरं त्याला, सोड, चल रे.
चल इकडे बाबाकडे, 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 बाबाकडे.
इकडे चल बोला चल.
काय काय अरे माझ्याकडे तर यायचं आवडतो मी खरी. बंटे जाय तू झाडवे तिकडे. चल इकडे, चल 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 इकडे चल. गोले रुसला काय ते तरी सांगाय बाबा. गोले
नाही काय नाही झालं त्याला बरं का.
मग इतकंही ओळत होय का म्हणतो?
ते ते काल काल बी असंच केलं त्यांनी का.
अरे भाऊ कमी ओळत इतका मग? काय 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 नाही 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 नाही. काय काय? अरे बापरे, याच्या मोज वाटत होता गोले पट्टा, त्याच्या मोज काढला रे त्याने. बघ गोचिड इकडे वर बघ ना आता. गोचिड यो वडू का वर?
हा तरी कसं वाटतं?
बाबांनी बघितलं का?
चांगलं वाटतं ना?
याच्यात निघतच असत.
हे पावसाळ्यात चालूच होत.
पाय बरं ते ये.
अजून बघ बघ ना त्याचे पिल्ल बिल्ल तिथं तिथं पिल्ल असते त्याचे, बघ ना अजून. चला भाऊ आता हे राजवंश शेळ्या कोंबड्या आणि गौरीचं घेतो आवरून. गौरीला तिथं बांधलंय, आता त्या तिथं गवत आणलंय. हे ना काय झालं आज गवतच नव्हतं आणलं. कालची जी मका होती ना तीच झाली. हे बघ कशी पसरली त्यांनी, सगळं धिंगाणच करून टाकलं, खाल्लीच नाही यातली. हे बघ हे मागं मागं लागलेत माझ्या, आता यांना खायला टाकायसाठी. चला मी आता आवरतो यांचं.
चला आता इथं झालंय सगळं आवरून. आता बघतोय ना कोंबड्या कोंडायच्या आत आणि ना बस तेवढंच राहिलंय आता. आणि ते दोन बल्ब लावायचेत, पण थोड्या वेळाने एवढं खाऊन बिऊन झाल्यावर आता लय भारी झालं. आता येणारच नाही शेळ्या तिकडे गेले. त्याची पट्टी निसटली होती, ती पण पट्टी बांधली आणि यांना खायला खाद्य ते टाकलंय आता. चला तर मंडळी, मग आता आजचा ब्लॉग पण आपण इथंच संपवू. आता तुम्हाला जर आपला ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्याच. Tata, bye bye. हा म्हणतोय हो.